हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि गणपती बाप्पा येत आहेत आणि अर्थातच गणपती बाप्पांसाठी आपण छान उकडीचे मोदक करणार आहोत. चला तर मग, तर सर्वप्रथम कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण समप्रमाणामध्ये ओलं खोबरं घेतले आणि समप्रमाणामध्ये गूळ घेतलाय. जेवढं खोबरं घेतलंय तेवढंच गूळ घेतलाय. गॅस पेटून घेऊया आणि कढई गरम होते आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया एक या दीड चम्मच असली तूप. तूप घ्यायचे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे आणि एक ते दीड चम्मच मी हे तूप टाकून घेतलंय. त्यामध्ये आपण टाकूया ओला खवलेला नारळ, जो की मी समप्रमाणात घेतलाय. जेवढा ओला नारळ घेतलाय तेवढाच मी गूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता, गोड कमी जास्त आवडीप्रमाणे घेऊ शकता. गूळही घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्या आवडीवर आहे, कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी गोड आवडतं. आणि छान मिक्स करून घ्यायचंय. जसं जसं आपण त्याला हलवणार आहोत तसा तसा तो गूळ मेल्ट होणार आहे आणि आपलं सारण असं खमंग छान असं भाजून घ्यायचंय. छान चारही बाजूंनी छान त्याला हे करून भाजून घ्यायचे, हलवत राहायचे सतत.
कुठे काही गाठी वगैरे राहिल्या असतील गुळाच्या त्या फोडून घ्यायच्या आहे. आणि गूळ मी ठेचून घेतलेला आहे, हा गूळ किसून घेतलेला नाहीये. आपलं सारण छान होत आलेलं आहे. आपण यामध्ये आवडीनुसार काजू, बदाम आणि खसखस घालून घ्यायची आहे. आणि सॉरी, माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झाला, मला विलायची पावडरही घालायची आहे. छान आपलं सारण झालेलं आहे मऊसूद असं. आणि या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि सारण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. एक टोप या काही भांडं घ्या तुम्ही, त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. या टोपाने मी पीठ मोजून घेतलेलं आहे आणि याच टोपाने मी पाणीही मोजून घेतलेलं आहे. हे पाणी मी या तांब्यामध्ये ओतून घेतलंय, तेच पाणी आपण या टोपामध्ये घालूया. पाणी आपलं गरम होत आहे आणि हे पीठ आहे हे मी सेम प्रमाणामध्ये, जेवढं पाणी तेवढं पीठ, म्हणजे मेजरमेंट एकदम परफेक्ट होणार आहे. आणि पाणी आपलं गरम होत आहे, पाणी आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. गोड पदार्थ असला की त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि थोडंसं साजूक तूपही घालून घ्यायचे, ज्याने आपलं मोदकाची पारी जी आहे ती मौसूद अशी होणार आहे. त्यामुळे हे तूप घालून घ्यायचे आणि पाणी छान गरम होऊ द्यायचे. यामध्ये आपण थोडीशी साखरही घालणार आहोत, कारण जेव्हा पारी आपण सारणासोबत खात असतो तर ती ही छान अशी गोड लागते. एक किंवा दोन चम्मच घालू शकता.
आणि पाणी आपलं गरम होत आहे, ढवळून घ्यायचे. गॅस आपला फास्टच ठेवायचा आहे. पाण्याला उकळी येण्याची वाट बघतोय आणि छान पाण्याला अशी उकळी बसल्यानंतर आपण जे समप्रमाणामध्ये स समान पाणी आणि समान जे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, हे तांदळाचं पीठ आंबे मोहर तांदळाचं आहे. आंबे मोहर तांदळाच्या पीठीने हे तांद हे मोदक खूप छान होतात की पारी तुटण्याची शक्यता खूप कमी असते. इतर कुठला तांदूळ वापरला ना तर पारी तुटण्याची शक्यता असते. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण यामध्ये आता पीठ टाकून घ्यायचे, सर्व पीठ टाकून घ्यायचे आणि छान एकजीव असं करून घ्यायचे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. पंधरा मिनिटासाठी हे पीठ असंच आपण ठेवणार आहोत. त्याला चांगली उकड बसलेली आहे. थंड होण्यासाठी ह्याला साईडला ठेवून देऊया. तर पंधरा मिनिटं झालेली आहे, बघूया आपण. उकड छान अशी शिजलेली आहे. आपण या ताटामध्ये काढून घेऊया. हे सर्व एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आपल्याला छान आता ते मॅश करून घ्यायचे, पण फार गरम आहे ते, अजूनही आपलं उकड गरम आहे. आपण ह्याला एका मॅशरने आपण त्याला छान असं मॅश करून घेणार आहोत. तर छान असं मॅश करून घ्या, कारण ते गरमही आहे. छान असं मॅश करून घ्यायचंय ते असंच, कारण हे पीठ बराच वेळ गरम असतं, हाताला चटके लागण्याची शक्यता असते. छान असं मॅश करून झालेलं आहे. आपण ह्याला आता हाताने छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि चांगलं रगडून असं पीठ मळून घ्यायचंय, जेणेकरून आपली पारी फाटणार नाही, तुटणार नाही. छान असा जोर लावून आपण पीठ छान असं मळून घ्यायचंय. आणि छान असा गोळा आपला मळून झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल थोडंसं तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि छान गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा तो गोळा मळणार आहात ना तेवढं आपली पारी अगदी छान मौसूद अशी फाटणार नाहीये, तुटणार नाहीये आणि मोदकाला कळ्याही छान येणार आहेत. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचंय छान मौसूद असं, जास्त घट्टही नकोय आणि जास्त पातळही नकोय. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे सारण आहे, थंड झालं आहे आणि आपण आता मोदक करण्यासाठी गोळा घेऊया. छान त्याला मळून घ्यायचा आहे, पुन्हा हातामध्ये गोल असा गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे लावण्यासाठी आणि छान अशी त्याची पारी करून घ्यायची आहे. हाताने थोडासा दाबून असा गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि छान हाताने अशा कडा दाबत दाबत त्याच्या त्याला आकार द्यायचा आहे. मध्ये जास्त दाबायचं नाहीये, कडा फक्त पातळ अशा करून घ्यायच्या आहेत. मोदक जास्त जाडही ठेवू नका. छान अशी गोल अशी छान पारी तयार करून घ्यायची आहे अशा प्रकारे.
त्याच्या कडाच दाबून घ्यायच्या आहेत फक्त आणि छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये सारण भरायचे आणि छान अशा नाजूक हातांनी अगदी हळुवारपणे त्या कळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे त्या कळ्या काढून घ्यायच्या आहे. छान असा मोदकाला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती छान असा मोदक आपला तयार झाला आहे. अशा प्रकारे मोदक तयार करून घ्यायचे आणि छान त्याला आकार द्यायचा आहे. बघा, बघू शकता तुम्ही, आपला हा मोदक तयार आहे. असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. आणि हे सर्व मोदक तयार आहेत आपले. मी ही कढई घेत असते नेहमी मोदक वाफवण्यासाठी. ही कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचे. जास्तही पाणी टाकून घेऊ नका. आणि गॅस पेटवून घ्यायचा आहे. आणि चाळणी घ्यायची आहे अशी. ही चाळणी आपल्या भांड्यावरती प्रॉपर बसली पाहिजे. आणि या चाळणीला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, जेणेकरून आपले मोदक चिकटणार नाही. छान असं तूप लावून घ्यायचंय चारी बाजूने. तोपर्यंत आपलं पाणीही गरम होत आहे. छान असं तूप लावून झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये एक एक करून मोदक ठेवूया. जास्त जवळजवळही ठेवू नका, सुटसुटीत असेच ठेवा मोदक, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही. आपण सर्व मोदक ठेवून घेऊया चाळणीमध्ये. जेवढे बसतील तेवढेच ठेवायचे.
अशा प्रकारे मोदक लावून घेतलेत मी सगळे सुटसुटीत असे. आपलं पाणीही गरम झालेलं आहे. यावर आपण चाळणी ठेवून देऊया. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूया. वा, छान छान असा वास घरामध्ये येत आहे. वाटत आहे की खरोखर गणपती बाप्पा आले आहेत. आणि मोदक आपले परफेक्ट शिजलेले आहेत आणि मोदक आपले तयार आहेत.